नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep academy ahmedpur आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी रत्नाकर मोरे आणि आपण पाहणार आहोत अर्थव्यवस्था या टॉपिक संदर्भात काही टॉपिक्स. ठीक आहे, तर आजचा विद्यार्थी मित्रांनो जो काही टॉपिक आहे तो आहे rbi संदर्भात आणि वर्ल्ड बँके संदर्भात टॉपिक आपण आज पाहणार आहोत. तर rbi ही भारताची काय आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच काय आहे, भारताची एक मुख्य बँक आहे जी बाकीच्या सर्व बँकांवर, भारताच्या जे काही बँका असेल त्यांच्यावर काय करते, नियंत्रण ठेवण्याचं कार्य करत असते. तर हिच्या संदर्भाने काही महत्वाचे मुद्दे आपण आज पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला तर पाहूया. तर rbi याचा फुल फॉर्म काय आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ही काय आहे, भारताची एक रिझर्व्ह बँक म्हणून कार्य करत असते. ठीक आहे, हिची स्थापना केव्हा झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, स्थापना दिनांक आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. ह्या ज्या काही तारखा आहेत त्या लक्षात ठेवायच्या विद्यार्थी मित्रांनो, कारण की डिरेक्टली प्रश्न आपल्याला येऊ शकतो की rbi ची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली, कोणत्या कोणता दिवस आहे. ठीक आहे, चार ऑप्शन देऊ शकतात, आपल्याला महत्वाचा जो काही ऑप्शन आहे तो लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे कोणता आहे, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी rbi ची स्थापना झालेली आहे. आता हे rbi ची स्थापना आली काय हवेत झाली का नाही, तर त्याच्यासाठी काय केलं, एक कायदा केलेला गेलेला आहे आणि त्या कायद्यान्वये rbi ची स्थापना करण्यात आलेली आहे. तर तो कायदा कोणता आहे, rbi ची स्थापना reserve bank of India act किंवा कायदा एकोणीसशे चौतीस हा त्याचा कायदा आहे. त्याच्या अंतर्गत काय करण्यात आलेली आहे, rbi ची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला rbi ही एक थोडीशी प्रायव्हेट टाईप पद्धतीची बँक होती. त्याच्यानंतर त्याचं नॅशनलायझेशन करण्यात आलं होतं किंवा राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं. तर राष्ट्रीयकरण कोणत्या दिवशी करण्यात आलेलं आहे, तो दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काय करण्यात आलेलं आहे, याचं राष्ट्रीयकरण म्हणजेच नॅशनलायझेशन करण्यात आलेलं आहे. आणि याचं जे काही मुख्यालय आहे, rbi चे मुख्यालय मुंबई शहरामध्ये आहे, जे महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राची जी काही आर्थिक राजधानी आपण म्हणतो किंवा राजधानी म्हणता येईल ती आहे मुंबई, आणि तिथेच काय आहे, rbi चं काय आहे, मुख्यालय किंवा हेडक्वार्टर आहे असं आपण म्हणू शकतो. प्रश्न येऊ शकतो की rbi चं खालीलपैकी कोणत्या शहरात मुख्यालय आहे, मुंबई, नागपूर, पुणे, दिल्ली. कुठे? आपल्याला दिल्ली पटकन लक्षात आलं तर आपण दिल्ली करू शकतो, पण नाही, आपलं कुठे आहे, मुंबईमध्ये आहे. चला, आता ज्यावेळेस या बँकेची स्थापना आली होती त्यावेळेस याचं भाग भांडवल किती होतं, पाच कोटी रुपये होतं. एवढं लक्षात ठेवा. हे आकडे फसू शकतात, पाच पन्नास कोटी पण टाकू शकतात, पंचावन्न कोटी पण टाकू शकतात, परंतु आपल्याला योग्य आकडा लक्षात ठेवायचा किती, पाच कोटी रुपये. आलं लक्षात? चला, आता ही जी rbi आहे, सुरुवातीला rbi नव्हती, ठीक आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळेस एकोणीसशे सव्वीस साली हिल्टन यंग यांच्या याच्यामध्ये समिती नेमण्यात आली होती. ठीक आहे, हिल्टन यंग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती आणि ह्या समितीने काय केली होती? शिफारस केली होती. कशासाठी? मध्यवर्ती बँक स्थापन करण्यासंदर्भात भारतासाठी एक मध्यवर्ती बँक असावी अशी शिफारस हिल्टन यंग यांच्या समितीने केलेली होती. आणि हा आयोग केव्हाचा होता? एकोणीसशे सव्वीस साली ही शिफारस करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर एकोणीसशे एकतीस साली ऑर्केल स्मिथ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आणि ह्या समितीने शिफारस केली होती की भारतासाठी काय असावी? एक रिझर्व्ह बँक असावी. आलं लक्षात? एकोणीसशे सव्वीस साली हिल्टन यंग यांनी काय केली? मध्यवर्ती बँकेसाठी शिफारस केली आणि एकोणीसशे एकतीस साली ऑर्केल स्मिथ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती, त्यांनी काय केली? भारतासाठी रिझर्व्ह बँकेची शिफारस केलेली होती. त्याच्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा एकोणीसशे चौतीस हा पारित करण्यात आला आणि त्याच्या अंतर्गत एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली भारतासाठी एक काय बनवण्यात आली? बँक बनवण्यात आलेली होती. ठीक आहे, आता ही जी बँक आहे आरबीआय, ही काय आहे? भारताची काय आहे? मध्यवर्ती बँक म्हणून काय करत असते? कार्य करत असते विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर भारतीय बँकिंग प्रणाली म्हणजे भारतामध्ये ज्या काही बँकिंग असतील, कोण कोणत्याही पद्धतीच्या असतील, व्यापारी बँका असतील, कमर्शियल बँका असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या बँका असतील, पतसंस्था असतील, ह्या ज्या ज्या पद्धतीच्या बँका आहेत त्यांच्यासाठी काय असणार आहे? ही बँकिंग प्रणाली आणि भारतामध्ये जे काही चलन आहे त्याचं नियमन करण्यासाठी जबाबदार असलेली ही बँक आहे. आरबीआय कशासाठी जबाबदार आहे? तर भारतामध्ये जी काही बँकिंग प्रणाली आहे, विविध पद्धतीच्या बँकिंग प्रणाली असतील, ठीक आहे, मग तुमची नाबार्ड असेल किंवा तुमच्या वेगवेगळ्या बँका असतील, सरकारी सेक्टर मधल्या बँका असतील, प्रायव्हेट सेक्टर मधल्या बँक असतील, ठीक आहे, सहकार क्षेत्रातल्या काही बँका असतील, तर तशा सर्व पद्धतीच्या बँकिंग प्रणालीवर नियंत्रण ठेवण्याचं काम कोण करत असते? आरबीआय ही संस्था करत असते. त्याच्यासोबत भारतामध्ये जे काही चलन आहे, मग भारतामध्ये चलनी नोटा असतील, ठीक आहे, त्याच्यानंतर नाणी असतील, ह्या सर्वांचं नियमन म्हणजेच काय रेग्युलेशन करण्याचं काम कोण करत असतं? ही आरबीआय करत असते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आरबीआय चे पहिले गव्हर्नर कोण होते विद्यार्थी मित्रांनो? सर ऑसबॉर्न स्मिथ हे आरबीआय चे कोण होते? पहिले गव्हर्नर होते. त्याच्यानंतर भारतीय वंशाचे जे पहिले गव्हर्नर होते ते कोण होते? सी डी देशमुख हे कोण होते? भारतीय आरबीआय चे भारतीय वंशाचे गव्हर्नर होते. त्याच्यामुळे ही दोन्ही नावं लक्षात ठेवायची. बऱ्याच वेळा सी डी देशमुख यांच्यावर तर प्रश्न आलेलाच आहे की भारतीय वंशाचे पहिले गव्हर्नर आरबीआयचे कोण होते. ठीक आहे, तर हे होते सी डी देशमुख. आणि आरबीआयचे पहिले गव्हर्नर कोण होते? सर ओसबोर्न स्मिथ. हे दोन्ही नावं लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आरबीआय ची स्थापना सुरुवातीला कशा पद्धतीची झाली होती विद्यार्थी मित्रांनो? बघा, आरबीआय ची स्थापना खाजगी भाग भांडवल धारक, ठीक आहे, खाजगी भाग भांडवल धारकांच्या सहकार्याने बिगर शासकीय संस्था म्हणून झालेली होती. सुरुवातीला ही बिगर शासकीय संस्था होती, त्याच्यामुळे याचं काय करण्यात आलं? राष्ट्रीयकरण. राष्ट्रीयकरण एक जानेवारी एकोणीसशे पन्नास ला एकोणीसशे एकोणपन्नास ला करण्यात आलं. कारण की काय होते, आरबीआय सुरुवातीला कशा पद्धतीची बिगर शासकीय संस्था म्हणून याची स्थापना झालेली होती. ठीक आहे, लक्षात आलं. त्याच्यानंतर याची जी काही रचना आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये वीस सदस्य असतात. ठीक आहे, वीस सदस्य हे मध्यवर्ती संचालक मंडळ. ठीक आहे, वीस सदस्य असतात. वीस सदस्य पूर्ण आरबीआयचा काय होत असतात, कारभार पाहत असतात. त्याच्यामध्ये एक जो व्यक्ती असतो तो महत्वाचा असतो, त्याचं नाव आहे गव्हर्नर. म्हणजे एक झाला गव्हर्नर आणि चार काय असतात, डेप्युटी गव्हर्नर किंवा उपगव्हर्नर आपण म्हणू शकतो. असे पाच लोक झाले आणि बाकीचे जे लोक आहेत ते सरकार मार्फत नियुक्त केलेले असतात. लक्षात, म्हणजे एक गव्हर्नर, चार डेप्युटी गव्हर्नर किंवा उपगव्हर्नर म्हणू शकतो आणि बाकीचे जे व्यक्ती आहेत ते सरकार मार्फत नियुक्त केलेले असतात. तर अशा पद्धतीने याची रचना असते. तर सध्याच्या घडीला संजय मल्होत्रा हे काय आहेत, सव्वीसावे गव्हर्नर म्हणून काय करत आहेत, कार्यरत आहेत. आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा हे कार्यरत आहेत आणि यांची नियुक्ती केव्हापासून झालेली आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे सॉरी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून. ठीक आहे, याच्या अगोदर शक्तिकांत दास म्हणून काय होते, पंचवीसावे गव्हर्नर म्हणून कार्य करत होते. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आरबीआय कशा पद्धतीने स्थापन झाली, त्याचं भाग भांडवल काय होतं, त्याच्या महत्वाच्या तारखा कोणत्या आहेत त्या, त्याच्यानंतर जे काही बोर्ड आहे त्याची रचना कशी आहे ते लक्षात आलं, गव्हर्नर कोण आहेत सध्याचे तेही लक्षात आलेलं आहे. बऱ्याच वेळा प्रश्न डायरेक्ट येऊ शकतो की आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर कोण, पंचवीसावे कोणते होते, अशा पद्धतीचे प्रश्न सरळ सरळ येत असतात विद्यार्थी मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये तुमचं सर्व टॉपिक जवळपास क्लिअर होत आहे. आरबीआयचं काम काय आहे ते सुद्धा इथे सांगितले, मध्यवर्ती संस्था, त्याच्यानंतर बँकांचं नियमन करणे, जे काही भारतामध्ये चलनी नोटा असतील, नाणी असतील त्यांचं नियमन करण्याचं कार्य काय आहे, रिझर्व्ह बँकेचं आहे. वर्ल्ड बँक म्हणजेच जागतिक बँक. ठीक आहे, याचं संपूर्ण नाव काय आहे विद्यार्थी मित्रांनो, International Bank for Reconstruction and Development. ठीक आहे, International Bank for Reconstruction and Development. दुसरं महायुद्ध झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जगामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्था बऱ्यापैकी कोलॅप्स झाली होती. जगामधले मोठ्या मोठ्या देशांची अर्थव्यवस्था कोलॅप्स झालेली होती. त्याच्यानंतर भरपूर जागतिक पातळीवर खूप सारी उलथापालथ आणि विध्वंसक विनाश झालेला होता. त्याच्यामधून उभारी घेण्यासाठी ठीक आहे जागतिक देश एकत्र येऊन त्यांनी अशा पद्धतीची संस्था स्थापन केली होती आणि त्याच्या अंतर्गत काय केलं होतं, एक ब्रेटन वुड्स परिषद भरवली गेली होती. त्या ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये सगळ्या देशांच्या अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी आणि तिथे पुन्हा निर्माण करण्यासाठी ठीक आहे ही बँकेची स्थापना करण्यात आली होती. ही त्याच्या मागचा मूळ उद्देश होता आणि त्याच्यामार्फत अशा पद्धतीच्या जागतिक पातळीच्या किंवा जागतिक दर्जाच्या काय संस्था उभारण्यात आलेल्या होत्या. त्याच्यातलीच एक संस्था म्हणजे काय आहे, वर्ल्ड बँक. ठीक आहे, वर्ल्ड बँके अंतर्गत दोन संस्था कार्य करतात, त्याच्यामधली एक आहे आयबीआरडी आणि दुसरी आहे आयडीए. ठीक आहे, तर त्याच्या संदर्भात आपल्याला काय पाहायचं आहे, याची माहिती घ्यायची आहे. तर आपण सध्या काय पाहत आहोत? वर्ल्ड बँक, त्याच्यामधला एक घटक आहे तो म्हणजे आयबीआरडी, त्यालाच आपण जागतिक बँक असं म्हणत असतो किंवा वर्ल्ड बँक सुद्धा म्हणत असतो. आणि दुसरा एक घटक आहे आयडीए. ठीक आहे, तर आयबीआरडी हे काय आहे? जागतिक बँक म्हणून यालाच ओळखलं जात असतं. ठीक आहे, तर याचा फुल फॉर्म काय आहे? International Bank for Reconstruction and Development. नावामध्ये बघा काय, International Bank for Reconstruction. Reconstruction, construction आहे का विद्यार्थी मित्रांनो? नाही, कन्स्ट्रक्शन नाही, रिकन्स्ट्रक्शन. रिकन्स्ट्रक्शन केव्हा करतो? जे कन्स्ट्रक्शन केले ते पडलं वगैरे असेल किंवा पाडलं गेलं असेल तिथे आपण रिकन्स्ट्रक्ट करत असतो. म्हणजेच जागतिक जे युद्ध झालं होतं, विश्वयुद्ध वर्ल्ड वॉर टू, त्याच्यामध्ये जगामध्ये बऱ्याचशा देशांच्या मध्ये काय होतं, अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली होता, कारण की युद्धामुळे काय होतं, तिथलं सर्व जे काही कन्स्ट्रक्शन होतं, इन्फ्रास्ट्रक्चर, ते उद्ध्वस्त झालं होतं आणि त्याच्यावरून उभारी घेण्यासाठी पुन्हा ते नवनिर्माण करण्यासाठी रिकन्स्ट्रक्शन नाव देण्यात आलं होतं. आणि ते करून काय करायचं होतं, डेव्हलपमेंट म्हणजेच विकास अचीव करायचा होता किंवा विकास साधायचा होता, अशी याच्या मागची मुख्य संकल्पना होती. ठीक आहे, लक्षात आलं याच्या ही संस्था स्थापनेमागचा उद्देश काय होता आणि नाव पण बघा कसंच आहे, International Bank for Reconstruction and Development, पुनर्निर्माण आणि विकास करण्यासाठी, पुनर्निर्माण करायचंय आणि त्याच्या माध्यमातून काय करायचं आहे, विकास साध्य करायचा आहे, जागतिक पातळीवर करायचा आहे. कारण की वर्ल्ड वॉर हा काय एका विषय एका दोन देशांमधला विषय नव्हता, तो जागतिक पातळीवरचा विषय होता आणि विध्वंस जागतिक पातळीवर बऱ्यापैकी झालेला होता, त्याच्यामुळं ही स्थापन करण्यात आलेली होती. याच्याचा स्थापनेचा दिनांक काय विद्यार्थी मित्रांनो, एक जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस. आणि याच्यामध्ये काय होतं, ब्रेटन वुड्स परिषद होती, त्याच्यामध्ये याची स्थापना झालेली होती. ब्रेटन वुड्स परिषद भरवली गेली होती आणि त्या ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये ब्रेटन वुड्स करार करण्यात आलेला होता. ब्रेटन वुड्स करारा अंतर्गत याची स्थापना झालेली आहे. तारीख लक्षात ठेवायची आहे एक जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस. ठीक आहे, डायरेक्ट विचारलं जाऊ शकतो वर्ल्ड बँकेची स्थापना कोणत्या दिवशी झालेली आहे, तर एक जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस. वर्ल्ड बँकेची स्थापना कोणत्या परिषदेमध्ये झालेली आहे, ब्रेटन वुड्स परिषद, हे त्याचं सरळ सोपं उत्तर. ठीक आहे, त्याच्यानंतर याचं कार्य जे आहे ते सुरू केव्हापासून झालं, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस पासून याचं कार्य सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर ही जी आयबीआरडी बँक आहे याचं मुख्यालय कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो, वॉशिंग्टन डीसी, अमेरिका, अमेरिकेमध्ये किंवा युएसए म्हणू शकतो तुम्हाला, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. याच्यामध्ये वॉशिंग्टन डीसी नावाचं शहर आहे, त्याच्यामध्ये आयबीआरडीचं काय आहे, मुख्यालय आहे. संस्थापक संस्था, याचा एक कराराअंतर्गत ह्या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. तो करार कोणता आहे, ब्रेटन वुड्स करार. परिषदेचं नाव सुद्धा, कॉन्फरन्सचं नाव सुद्धा ब्रेटन वुड्स कॉन्फरन्स किंवा ब्रेटन वुड्स परिषद आहे. आणि त्याच्यामध्येच काय आलं होता, ब्रेटन वुड्स एक करार पारित करण्यात आला होता आणि त्या करारा अंतर्गत या संस्थेची निर्माण करण्यात आलेलं आहे.
भारत हा देश केव्हा सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस साली, म्हणजे ज्या दिवशी याचं कार्य चालू झालं त्या दिवसापासून भारत काय आहे, ह्या संस्थेचा सदस्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सध्याची काय सदस्य संख्या आहे, सध्याच्या घडीला ह्या संस्थेचे किती सदस्य आहेत जागतिक पातळीवर, एकशे एकोणनव्वद देश हे या संस्थेचे काय आहेत, सदस्य आहेत. आता ह्या संस्थेचे सदस्यत्व मिळवण्यासाठी काय अट आहे की आयबीआरडी चे सदस्य मिळवण्यासाठी, सदस्यत्व मिळवण्यासाठी I M F International Monetary Fund चे सदस्यत्व असणे आवश्यक आहे. ही याची काय आहे, एक पूर्ववट आहे. म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, त्याचं पण सदस्यत्व असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही आयबीआरडी चे काय होऊ शकता, सदस्य होऊ शकता, अशी याची एक अट आहे. ठीक आहे. आणि याचं कार्य काय आहे, सदस्य जी राष्ट्र असतील आयबीआरडी या संस्थेची जी सदस्य राष्ट्र असतील, म्हणजे आता एकशे एकोणनव्वद देश आहेत, ह्या सदस्य राष्ट्रांना काय करणे, पुनर्रचना आणि आर्थिक विकास करण्यासाठी, त्यांच्यामध्ये काही डेव्हलपमेंट असतील त्या करण्यासाठी, किंवा त्यांच्याकडे काही डिस्ट्रक्शन झालं असेल त्याच्यामधून समजा तिकडे काही मोठी महामारी आली किंवा तिथे काहीतरी नैसर्गिक काही आपत्ती आली तर त्याच्यामध्ये प्रचंड विध्वंस झाला, तर त्याच्यापासून पुन्हा काय करायचंय, त्यांना उभारी घ्यायची, रिकन्स्ट्रक्शन करायचंय पुन्हा स्वतःला, तर त्याच्यासाठी काय करणार आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा डेव्हलपमेंट साधायची असेल तर त्याच्यासाठी काय आहे, अल्प व्याजदराने, अल्प व्याजदर म्हणजे त्याचा ते कर्ज देणार, कर्ज कशा पद्धतीचे आहे, दीर्घ मुदतीची, लांब पल्ल्याची, दहा वर्ष वीस वर्ष अशा पद्धतीची लॉंग टर्म कर्ज असणार आहे. आणि त्या कर्जांवर काय असणार आहे, व्याजदर कसा असणार आहे, अल्प व्याजदर, कमी, अल्प किंवा कमी व्याजदर आकारला जातो आणि लॉंग टर्म पद्धतीची कर्ज दिली जात असतात. तर हे याचं काय आहे, मुख्य कार्य असणार आहे. ह्या बँकेचं मुख्य कार्य काय आहे, जे काही सदस्य राष्ट्र असतील त्यांना पुनर्विकास करण्यासाठी आणि स्वतःच विकास घडवून आणण्यासाठी काय करणे, अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देणे आणि ती कर्ज दीर्घ मुदतीची असणार आहे. ठीक आहे, हे याचं काय आहे, मुख्य कार्य असणार आहे. आता ही वर्ल्ड बँक जी आहे याच्यामध्ये दोन संस्था कार्यरत आहेत, एक आहे आयबीआरडी आणि दुसरी आहे आयडीए. आयबीआरडी माहिती आहे तुम्हाला, International Bank for Reconstruction and Development, आणि दुसरी काय आहे, इंटरनॅशनल डेव्हलपमेंट असोसिएशन. अशा दोन पद्धतीच्या संस्था ह्या वर्ल्ड बँक ग्रुपमध्ये येत असतात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बऱ्यापैकी तुमची कन्सेप्ट जी आहे ती क्लिअर झाली असेल की आरबीआय कशा पद्धतीने काम करते, त्याचं मुख्य काम कार्य काय आहे, तसंच जागतिक पातळीवर वर्ल्ड बँक जी आहे ती कशा पद्धतीने कार्य करते, ती स्थापन करण्यामागचा उद्देश किंवा हेतू काय आहे आणि ती कशा पद्धतीने सदस्य राष्ट्रांना कशा पद्धतीने मदत करत असते. ठीक आहे, तुमचा बऱ्यापैकी कॉन्सेप्ट क्लिअर झालेला असेल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you so much, wish you a good day.